मित्रांनो नमस्कार. आणि आज मराठी माणसाचा श्रावण सोमवाराचा पहिला आरंभ. तर वेदांता IAS, त्याचबरोबर सर्वसामाजिक IAS तर आहेच आपलं, बट सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला श्रावण मासाच्या आरंभीच्या शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं, शिवसूत्रातून जे 7 सूत्र जीवन जगण्याच्या सफलतेचा मंत्र शिवपार्वती संवादामध्ये शिवसूत्रामध्ये आहे मित्रांनो, त्याबद्दलचं सारांश डिस्कशन आज आपल्याला या प्रसंगी थोडंसं मला असं वाटलं की तुमच्याशी त्या संदर्भात हितगुज करावं. तर शिवसूत्रामध्ये जे सफल जीवनाचे 7 सूत्र आणि 7 सिद्धांत आहे, त्याच्यामधलं पहिलं सूत्र आहे मित्रांनो ट्रूथ. काही होऊन जाऊ द्या तुमच्या जीवनामध्ये, सत्यापासून अटळ आणि सत्यनिष्ठतेचा ज्या ठिकाणी प्रसंग येतो, आपण GS 4मध्ये हा सगळा प्रसंग शिकणार आहे. त्यामुळे या शिवसूत्राचा आणि या 7 सिद्धांताचा संबंध त्या ठिकाणी सुद्धा येईल. त्या ठिकाणी मी विशेष प्रयोजनार्थ त्याचा एक महत्त्वपूर्ण ॲनालिटिकल 5-10 लेक्चरमध्ये आपण करूया. जगामध्ये शिवजीच्या कृपेने सगळं चालतं आणि त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे ट्रूथ. तर शिवसूत्र एकच प्रेरणा देतं की कोणत्याही स्थितीमध्ये तुम्ही जे आहे सत्यावर अटळ विश्वास ठेवणारे आणि त्याच्यासाठी पात्र होण्याची तुमची मानसिकता असली पाहिजे. Number first. Number second, knowledge is God. ज्ञानाशिवाय काहीही नाही. आणि ज्ञान हे फक्त जे आहे दुसऱ्यांचा बळी घेण्यासाठी नसून, दुसऱ्यांचं शोषण करण्यासाठी नसून आत्मसुखाय, त्याचबरोबर बहुजन सुखाय असलं पाहिजे. हा एक मॅसेज शिवसूत्र यातून आपल्याला देतं. त्यानंतर एव्हरीथिंग is an illusion. सगळीकडे भ्रम आहे, सगळीकडे. जीवन ज्याला म्हणतो तो पण भ्रम, मृत्यू ज्याला म्हणतो तो पण भ्रम. अनेक ठिकाणी सांगतो आपण, लाईव्ह शरीरामध्ये फक्त ऊर्जा, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सगळा ऊर्जेचा खेळ आहे मित्रांनो. येता लक्षात है ना, फक्त ऊर्जेचा खेळ आहे. आतापर्यंत मी बोलतोय तुमच्याशी, मी उभा आहे तुमच्याशी, मी ॲक्शन करतो आहे तुमच्याशी, तुमच्याशी इंटरॅक्शन करतो आहे. ऊर्जा समाप्त झाली, मी कुठे गेलो है ना, स्वर्गीय झालो. तर एव्हरीथिंग is an illusion, सगळं या ठिकाणी पडून राहतं. हे शिवसूत्रातला सर्वात मोठा मॅसेज आजच्या प्रसंगी या ठिकाणी या तिसऱ्या सिद्धांतामध्ये आपल्याला स्पष्ट करता येतो. चौथं सूत्र बियॉन्ड the happiness, ज्याच्यामध्ये तुम्ही हॅपीनेस शोधण्याचा प्रयत्न करता. अलीकडची मंडळी जी आहे ती मोबाईल फोनमध्ये घंटो, सगळ्यात जास्त जर मोबाईलवर कोण्या देशातले लोक आपला टाईम खराब करत असेल तर ते आहे इंडियाचे लोक. ॲव्हरेज 6.5 ते 8.5 तास आपण 24 तासामधला खर्च करतो केवळ मोबाईलवर. लोकांच्या जीवनामध्ये काय सुरू आहे, त्यांचे स्टेटसवर काय सुरू आहे, ते स्टेटस पाहून त्यांच्या जीवनाची आपण काय करतो, परंतु तुम्ही कुठल्या अंदाजापर्यंत पोहोचणार नाही.
येत्या लक्षात? तर स्टेटस पाहतो, रील्स पाहतो, लोक मरतायत तरी जे आहे धरणाच्या काठावर आणि भरपूर पाऊस सुरू आहे तरीसुद्धा रील बनवण्याच्या चक्करमध्ये या ठिकाणी अनेकांचे बळी जातात. तर अशा पद्धतीचं बियॉन्ड हे हॅपीनेस आहे, परंतु याच्याहीपेक्षा ब्रह्मांड आणि आत्मसुख आहे किंवा आत्मसुखांताचा जो हॅपीनेस आहे तो म्हणून शिवसूत्रामध्ये शिवजी नेहमी तुम्हाला ध्यान अवस्थेमध्ये मग्न असलेले दिसून येतात. तर स्वतःमध्ये आनंद शोधण्याची ही जी प्रक्रिया आहे, आपण इतरांच्या सौंदर्यामध्ये खुश होतो, इतरांना पाहून एक जिलसी आपल्या मनामध्ये निर्माण होते की ऐश्वर्या राय इतकी सुंदर कशी बनवली, मी तेवढी सुंदर का नाही. अनेक ठिकाणी अशा केसेससुद्धा क्राईम पेट्रोलमध्ये झालेल्या तुम्हाला दिसतात. तर शिवजी सांगतात की बियॉन्ड हॅपीनेस, तुम्ही ज्याला हॅपीनेस म्हणता, कारण मुकेश अंबानी जर इतका अरबोपती खरबोपती आहे, मग त्यांनी धंदे बंद करायला पाहिजे होते, बस झालं. कसं आहे, हजारपती लाखोपतीमध्ये कन्वर्ट होण्याचा प्रयत्न करतो, लाखोपती अरबपती करोडपती होण्याचा प्रयत्न करतो. बियॉन्ड the limit आहे माणसाचे एक्सपेक्टेशन, परंतु यामध्ये हॅपीनेस नाही आहे, भौतिक सुखांमध्ये हॅपीनेस नाही आहे, असं शिवसूत्राची ही एक संकल्पना आणि हा सिद्धांत पुढे येतो मित्रांनो. त्यानंतर बी अन फॉर्मलेस, तुमचा कुठलाही फॉर्म नाही आहे, ऊर्जेचा कोणता फॉर्म आहे? जसं मी सांगितलं की सगळं जग, सगळा ब्रह्मांडाचा सिद्धांत ऊर्जेवरती काम करतो आणि ऊर्जा तीनही स्वरूपामध्ये असू शकते, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. तर आपण फॉर्मलेसच्या बाहेर गेलं पाहिजे. हे एक इन्स्पिरेशनल इंडिकेशन शिवसूत्राच्या आणि आजच्या श्रावण मासाच्या आरंभी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी शिकलं पाहिजे. त्यानंतर जे आहे युजिंग ऑल your senses, म्हणजे आपले जेवढे इंद्रिय आहे, पंचेंद्रियाची संकल्पना सनातन संस्कृतीमध्ये केली जाते आणि त्या पाचही इंद्रियांचा सदुपयोग आणि मनुष्याच्या जीवनातले सगळेचे सगळे पोटेन्शियल आणि त्याच्या क्षमतांना आपल्याला कसं विकसित करता येईल यावरती आजपासून आपण थोडासा प्रयत्न जर केला तर या सगळ्या गोष्टी संभव होऊ शकतात असं शिवसूत्र सांगतं. त्यानंतर एनलाइनमेंट is awakening, जागरूकता, ध्यानधारणा, त्यानंतर ध्यान किंवा या संपूर्ण साधनेच्या प्रक्रिया ज्या आहे. जीवन म्हणजे एक साधना असतं मित्रांनो, आणि साधनेच्या माध्यमातून अवेकनिंग किंवा जागरूकतेचा हा विषय जो या ठिकाणी आपल्याला शिवसूत्राच्या माध्यमातून जागृत करण्याच्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी शिवसूत्र शिवपार्वतीच्या संवादामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. तर या संपूर्ण 7 सिद्धांताचा सारांश जो आहे तो जीवनाच्या सफलतेच्या मंत्रामध्ये दाटून भरलेला आहे. त्याच्यावरती कृपया यथाशक्ती सगळ्यांनी जर चालण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणे पैसा, वैभव, संपत्ती या सगळ्या गौण गोष्टी आहे. सक्सेस आणि याचा कुठेही दूरदूरपर्यंत संबंध नाही. पैसा किंवा भौतिक संपदा ही जगण्यासाठी आवश्यक असते जरूर, त्याच्यामध्ये अमान्य करण्यासारखी काही गोष्ट नाही. बट सफलता आणि पैशामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन करणे हा जरूर चुकीचा समज आणि गैरसमज आहे. त्यातून मग कौटुंबिक विवाद किंवा सामाजिक विवाद, नातेवाईकांमध्ये विवाद अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी होऊ शकतं. यातून विकोपाला जाऊन मनुष्य कधी आत्मघाताचा सुद्धा प्रयत्न करतो. तर हे अवेकनिंगसाठीच शिवसूत्राची ही संकल्पना आजच्या दिवशी आपल्याला अनुसरायला पाहिजे असं हिंदू सनातन संस्कृतीचं एक अभिमत या ठिकाणी प्रकट या पावन पर्वावरती या ठिकाणी स्पष्ट करता येईल मित्रांनो. तर निश्चितपणे व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद आणि have a nice day.